मी आता आमचा.
आपली मीटिंग बाकी आहे.
लपला.
दादा इकडे.
माय काय झालं हो?
आईचा दोष नाही, मुद्दाम नारळ तुम्हाला कसा दिला?
होय, इकडचे घ्या की सगळे पुढं.
त्याला घेऊ नका, जो मागे जावं तिच्या.
हा एक काढला पुढे एकदा. मधील 50 लाखाच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे सहकारी मिलिंददादा, त्याचबरोबर सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनींनो, आज आनंद आहे. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याची मागणी या ठिकाणच्या जनतेकडून सातत्याने व्हायची. कोरेगाव मतदारसंघातील, खेड मतदारसंघातील हा विभाग हा शहरी विभाग म्हणून या ठिकाणी ओळखला जातो आणि हा विभागाला सातत्याने शहराकरणाचा सुविधा मिळावा अशा प्रकारचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून आपण सातत्याने करत आलेलो आहोत.
मध्यंतरीच्या निवडणुकीच्या संदर्भातून थोडंसं अपयश आलं, परंतु या विभागातल्या सर्व लोकांनी, मतदार बंधू भगिनींनी आमच्या सहकार्यावर दाखवलेला विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने करतो आहोत. यामध्ये कामेजी असतील, आमचे सर्व सहकारी असतील, निखिल वगैरे सगळे इथले माझे ग्रामपंचायत सदस्य वगैरे सगळे असतील, या मंडळींच्या सर्वांच्या असलेल्या प्रयत्नातून 50 लाखाचा निधी आपण 30-54च्या माध्यमातून मंजूर केला. खरं म्हटलं तर आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की 30-54मध्ये फार प्रामाण्य निधी येतो, परंतु प्राधान्याने 30-54ला हा मिळालेल्या निधीतून जास्त निम्म्याच्या वरती पैसा हा आपण या रस्त्यासाठी दिलेला आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपण सर्वांची उपस्थिती, आपली सर्वांची पाठिंबा हा निश्चितपणाने आम्हाला हा या केलेल्या कामाची पोचपावती आहे. मी बोलणार नाही, परंतु ग्रामपंचायत होऊन साधारणतः काही महिन्याचा कालावधी झाला आणि या कालावधीमध्ये आपण सर्व अनुभव घेतात. पूर्वी ग्रामपंचायतीचं काम करत असताना लोकांसाठी अहोरात्र कष्ट करणारे कार्यकर्ते होते. आता ग्रामपंचायतीकडे जाऊन तक्रारी कराव्या लागतात. गटारचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्नाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने गांभीर्याने बघायला पाहिजे त्या पद्धतीने सरपंच आणि त्यांचे सहकारी बघत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती लोकांना हळूहळू कळायला लागलेली आहे. आपण शेवटी जनतेशी बांधील असल्यामुळे आम्ही सर्वांनी परत एकदा जोमाने काम करत असताना विकासनगरच्या या रस्त्याचं अनेक वर्षाची मागणी गटारासहित पूर्ण करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि काम चांगल्या दर्जाचं होईल. हे होत असताना इथे राहणारे मुस्लिम समाज बरेच आहे. मिलिंददादा, आपण त्या लोकांच्या स्मशानभूमीचा, दफनभूमीचा विषय हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे घेतलेला आहे. MIDCच्या शिल्लक असलेल्या जागेतून किंवा शासकीय जागेतून ती जागा उपलब्ध व्हावी अशा प्रकारचा प्रस्ताव आपण निश्चितपणाने पाठवलेला आहे. याच्याबद्दल काय झालं याचा सुद्धा पाठपुरावा केला जाईल, जेणेकरून आता आपल्या सर्व बांधवांना सातारला मुळाच्या वड्यावर जावं लागतं, त्याऐवजी कोडोली यांनी ह्या परिसरातल्या सर्व लोकांना मध्यभागी असा कुठल्या प्रकारची जागा उपलब्ध होते का याचा सुद्धा निश्चितपणाने पाठपुरावा करू.